मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज पत्रकार परिषद या ठिकाणी निमंत्रित केली आहे या पत्रकार परिषदेला उपस्थित तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष गणेशभाऊ खांडगे माझे सहकारी पंढरापजजी ढोरे उपस्थित सर्व पत्रकार बांधव भगिनी सहकारी मित्रांनो आजची पत्रकार परिषद घेण्यामागं एक दोन तीन महत्त्वाचे विषय मावळ तालुक्यातल्या जनतेसमोर मांडणं किंवा त्यांना माहिती देण्याकरता ही पत्रकार परिषद आयोजित केली येत्या सोळा तारखेला शुक्रवारी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे नेते आदरणीय अजितदादांची जनसन्मान योजना जनसन्मान ही यात्रा आपल्या मावळ तालुक्यामध्ये येत असताना संपूर्ण माहिती या यात्रेच्या बाबत मावळ तालुक्यातल्या जनतेला मिळावी आणि मावळ तालुक्यातील वडीलधारी माझ्या महिला भगिनी युवक युवती विद्यार्थी शेतकरी बांधव या जनसन्मान यात्रेमध्ये सहभागी व्हावं याकरता आवर्जून निमंत्रित देण्याकरता आपल्याला या ठिकाणी बोललं आहे मागील तीन दिवसापूर्वी जनसन्मान यात्रेचा शुभारंभ नाशिक जिल्ह्यातून करण्यात आला आणि ती यात्रा नाशिकनंतरनं नगरनगरवरून पुणे जिल्ह्यामध्ये येणार आहे आणि पुणे जिल्ह्यामध्ये विशेष करून आपल्या मावळ तालुक्यात शुक्रवारी सकाळी दहा वाजता या यात्रेच्या निमित्तानं आदरणीय अजितदादा त्याचबरोबर आमच्या पक्षातले ज्येष्ठ नेते प्रफुल्लभाई पटेल त्याचबरोबर प्रांत अध्यक्ष तटकरेसाहेब आणि काही मंत्रीगण या यात्रेमध्ये सहभागी होऊन आपल्या तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या महिला भगिनींच्या किंवा विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेणार आहेत आणि त्याचबरोबर शासनाच्या माध्यमातून ज्या काही मायुती सरकारनं योजना मागच्या दोन महिन्यापूर्वी अधिवेशनामध्ये मागच्या महिन्यामध्ये ज्या योजना घोषित केल्या त्यामधली सर्वात महत्त्वाची जी योजना आहे ती मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण ही योजना या योजनेच्या बाबत आपल्या तालुक्यातील महिला भगिनींची दादा स्वतः संवाद साधणार आहेत ही योजना कशा पद्धतीनं असणार आहे या योजनेचा लाभ किती माझ्या तालुक्यातल्या महिला भगिनींना मिळणार आहे या योजनेचा पुढच्या काळामध्ये आपल्याला सातत्यानं सुरू ठेवण्याकरता देखील आपल्याला आव्हान करणार आहेत त्याचबरोबर शेतकऱ्यांकरता आता इथून पुढचं जे लाईट बिल शेती पंपाचं साडेसात एच पीपर्यंतचं जे पंपाला लाईट बिल होतं ते देखील माफ होणार आहे आणि मागचं जे काही लाईट बिल होतं ते देखील पूर्णपणाने माफ झालेलं आहे ही देखील माझ्या शेतकरी बळीराजाला माहिती या निमित्तानं दादा देणार आहेत शेतकऱ्यांशी देखील थेट संवाद करणार आहेत शेतकऱ्यांच्या काही समस्या असतील शेतकऱ्यांना जर या तालुक्यात अधिकच आपल्याला काही माहिती किंवा योजना मिळाव्या अशा काही अपेक्षा असेल तर त्या देखील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मांडता येणार आहेत त्याचबरोबर महिला भगिनींना मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण या योजनेबरोबर आपण वर्षाला तीन मोफत सिलेंडर देणार आहोत ते देखील कशा पद्धतीने मिळणार आहेत महिला भगिनींना लाडक्या बहिणीचे हप्ते दर महिन्याला कधी मिळणार आहेत ही सगळी चर्चा किंवा ही माहिती देत असताना इतर देखील ज्या योजना आहेत त्यामध्ये मुलींकरता उच्च शिक्षणासाठी पन्नास टक्के सवलत असेल किंवा शिक्षणामध्ये अनेक कॅटेगरीमधल्या मग अनेक वेगळ्या <coughs> समाजातल्या विद्यार्थी विद्यार्थिनींकरता जे काही मोफत शिक्षण किंवा योजना राबवलेल्या आहेत त्या देखील ला आपल्याला सविस्तरपणाने त्याची माहिती मिळणार आहे याचबरोबर मावळ तालुक्यातील महत्त्वाचा जो आपला, आपला भाग आहे किंवा आपण ज्याला महत्त्वाचा आपला उत्पन्नाचा भाग समजतो तो म्हणजे पर्यटन आणि या पर्यटन क्षेत्राच्या बाबत या भागात कशा पद्धतीने डेव्हलप होणार आहे त्याचबरोबर पर्यटन क्षेत्राला लागून असलेले माझे छोटेसे शेतकऱ्यांचं कृषी पर्यटन अधिक पद जोमानं किंवा अधिक पद्धतीनं कसं वाढेल याकरता देखील आपल्याला दादा काही माहिती त्या ठिकाणी देणार आहेत माझ्या स्थानिक शेतकऱ्यांचा कृषी पर्यटनाबरोबर इथले स्थानिक भूमिपुत्र जो चिक्कीचा व्यवसाय करतायत जे भाताचा आपले इंद्रायणी भाताचा व्यवसाय करून किंवा इंद्रायणी भात लावगडीतून आपली उपजीविका निर्माण करण्याचं काम करतायत त्याबाबत देखील अधिक गती कशी मिळेल किंवा या उत्पन्नाला अधिक प्रोत्साहन कसं मिळेल याबाबत देखील दादा आपल्याशी संवाद साधणार आहेत त्याचबरोबर लोणावळा शहरामधले हॉटेल व्यावसायिक असतील माझे टपरी व्यावसायिक असतील माझे त्या ठिकाणी असलेले टुरिस्टच्या माध्यमातून रिक्षा चालक किंवा टॅक्सी चालक मालक असतील या सर्वांशी संवाद दुपारी दोन वाजता लोणावळा या ठिकाणी साधण्याकरता तळेगावचा कार्यक्रम न जाणार आहेत साधारणतः सकाळी दहा वाजता तळेगाव शहरातला कार्यक्रम सुरू करून तो बारा वाजेपर्यंत संपन्न होईल आणि बारा नंतर पत्रकारांशी संवाद साधतील किंवा थेट लोणावळ्याला जाऊन तिथला कार्यक्रम संपल्यावरती पत्रकारांशी संवाद साधणार आहेत अशा पद्धतीनं दादांची जनसन्मान यात्रा आपल्या मावळ तालुक्यामध्ये येत असताना मी मावळ तालुक्यातील जवळपास अठ्ठेचाळीस हजारहून अधिक माझ्या माय भगिनींना देखील आव्हान करतो की ज्या सुनील शेळकेला आपण एक भाऊ म्हणून आपला कुटुंबातला एक सहकारी आपला कुटुंब प्रमुख म्हणून जेवढा विश्वासानं ताकद दिली तेवढाच विश्वास आदरणीय दादांना येत्या शुक्रवारी सकाळी दहा वाजता देण्याकरता आणि दादांच्या पाठीमागं खंबीरपणानं साथ उभी करण्याकरता आपण देखील यावं हो, एक भाऊ या नात्यानं आपण दादांना रक्षाबंधनाची भेट सोळा तारखेला तळेगाव शहरामध्ये येऊन द्यावी असं मी आवाहन करतो